नमस्कार, मी गोरक्ष बांडे. पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर ZP शाळेच्या सरांनी बोलावला होता, कवठे सरांनी आणि गावंडे सरांनी. तर तिडं स्पर्धा ती, तर कोणकोणती स्पर्धात तर ते पाहणार आहे आपण आणि समधेजण बघायला विसरू नका. आता मी घरापासून निघतोय, तर चला. पहिल्यांदा उद्घाटनाचा कार्यक्रम होईल आणि नक्की आपण व्हिडिओला सुरुवात करू तिकडून. चला.
हो, वाजवासारखं ना.
धरून राहत जातात.
खाली वाका ना. हा, मग दिसणार मग. खाली वाका.
हा, फडा, फडा, फडा.
झालं बा, 500 रुपयाचं चॉकलेट. लवकर झालं पाहिजे.
अजून आखाय.
आज आपल्या या खडकी खुर्द केंद्रातील सर्व शाळा, जिप प्राथमिक शाळा खडकी खुर्द, खडकी बुद्रुक, सिसवद, बहिरवाडी, लवाळी ओतूर, लवाळी कोतुळ, खडकी वाघदरी, पाचनई पेठेचीवाडी अशा एकूण नऊ शाळेंनी या क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असून या क्रीडा स्पर्धेमध्ये खो-खो, कबड्डी, लहान गट, मोठे गट, मुलं मुली, त्याचप्रमाणे वैयक्तिक काही क्रीडा स्पर्धा आहेत, त्यामध्ये धावणे, उंच उडी, लांब उडी, रिले अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आज आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेसाठी आपल्या या पंचक्रोशीतून विविध संघ उपस्थित झालेले असून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध शाळेतले विद्यार्थी सुद्धा हे संघाचे खेळ पाहण्यासाठी आवर्जून या ठिकाणी जमलेले आहेत. सर्व खेळाडूंचं आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जे रसिक म्हणून आलेले विद्यार्थी आहेत त्यांचं मी सर्व खडकी केंद्राच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि आता लगेचच आपले सामन्यांना सुरुवात होत आहे. पहिल्यांदा आपण वैयक्तिक सामन्यांकडे सामने घेत आहोत.
धावणे.
त्यामध्ये पहिलं वैयक्तिक सामन्यामध्ये लहान गट धावणे ही स्पर्धा आता नुकतीच थोड्याच वेळात सुरू होत आहे. सर्व विद्यार्थ्यांना नम्र सूचना आहे की आपण आपले संघातील जे धावणारे विद्यार्थी आहेत त्यांनी इथं उपस्थित राहावं. धन्यवाद.
ठेवून होय पळत इकडे.
आता स्वर नाही. हा, तूच राहिला आता उंच उडीला तू आहे ना? हा, तूच आहे ना?
इकडे इकडे.
नाव दे ना तिथे. जा ग संस्कृत, जा संस्कृत. पटकन जात जा तुम्ही, तुम्ही दोघे पटकन जात जा तुम्ही. सावध गा सावध. हाताचा वापर कर, हाताचा वापर कर ना जरा. सावध, लक्ष दे सगळीकडे, सगळीकडे लक्ष राहू दे. वाजव वाजव एखादी, वाजव वाजव एखादी. हाताचाच वापर नाही करते आपले. माग घ्या, माग घ्या, थोडी माग घ्या. हा द्या कवर, द्या कवर, द्या द्या कवर. हा घ्या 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 घ्या. सावध ग सावध, सावध सावध. घे वापर कर.
जेवून आले.
हाताचा वापर कर जरा. कर आउट एखादी, आउट कर, कर ना हाताचा वापर जरा.
नाही तर जेवण करू थोडं.
शांत बस. अले पाग ना काही. हा हा द्या कवर, द्या द्या कवर तिकडून, द्या कवर. काय नाही करीत ती. पकडा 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 पकडा. Catch catch catch
अरे संध्याकाळ झाली तुम्हाला की एवढं टेप घ्यायचं
catch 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 catch. पकडा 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 पकडा.
एवढे जण.
लय पुढे नका जाऊ. हा हाताचा वापर कर, हाताचा वापर कर नुसती. हा इकडे लक्ष दे, इकडे लक्ष दे. हा कर हाताचा वापर कर.
तसं स्पर्धा चालू असताना बरं का.
आउट एक. का बरं असं?
एवढं झाली ना कोण
चला नीट खेळ, सावध खेळ, सावध खेळ. आउट आउट, चल आउट. हा आता तुझा बर का, मागे घ्या.
आजच्या पेपरला आहे.
माणूस तुझा बर का, आता माणूस तुझा. पकडा पकडा, मागे घ्या थोडी, लगेच पुढे नका जाऊ, मागे घ्या. खेळू दे तिला, मागे घ्या, खेळू दे तिला आता. हा खेळू द्या, खेळू द्या आता. आता घ्या माग, पकडा, माग घ्या, घ्या माग, माग घ्या, खेळू दे तिला. खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या. जा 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 जा, पटकन. सावध खेळ का.
लक्ष ठेव, लक्ष ठेव त्याला म्हणा.